नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे खारे वांगे. मग त्यासाठी घेतलेत मी 3 वांगे इथं. खारे वांगे करण्यासाठी आपण जे जे मसाला घेतला इथं बघा, इथं धने घेतलेत 2 चमचे, मिरच्या घेतल्यात 4, कोथिंबीर, लसूण घेतला आहे भरपूर असा, खोबरं आहे, शेंगदाणे, मीठ, हळद, जिरे. चला तर पहिला मसाला करून घेऊया खाऱ्या मसाल्याचा. पहिल्यांदा धने भाजून घेऊया. आपल्या चॅनलवर आपण मसाला वांगे झाले, भरलेले वांगे झाले, लग्नातले वांगे झाले, बरेच वांग्याच्या रेसिपी झाल्यात. आज आपण करणार आहे खारे वांगे. त्या तुम्ही रेसिपी बघितल्या नसतील तर माझ्या चॅनलला नक्की चॅनलवर जाऊन नक्की बघा. ते नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील, त्याही साध्या सिंपल घरातल्या साहित्यात तयार होणाऱ्या. धने घातले, त्यामध्येच घालायचं जिरे. जिरे आणि धने दोन्ही पण भाजून घ्यायचं. धने भाजले, धने काढून घेऊया. धने काढून घेतलेत, आता खोबरे भाजून घ्यायचं. बघू शकताय, जेवढे वांगे असतील तेवढी तुम्ही मसाला करायचा आहे, जास्त कमी. आता खोबऱ्यामध्येच घालवायचा शेंगदाणे आणि हे थोडा वेळ चांगलं भाजून घ्यायचं व्यवस्थित. खोबऱ्या आणि शेंगदाणे भाजल्यात आणि आपण हे आता ताटात काढून घेऊया. हे मसाले गार होत आहेत तर आपण हे कढईमध्ये तेल घालून वांगं शिजवून घेऊया तेलामध्ये. म्हणजे 2 ते 3 मिनटं आपण चांगलं हे वांगं परतून घ्यायचं आहे यामध्ये. 2 ते 3 मिनटं हे झाकून ठेवूया आपण वांगं. पहिल्यांदा आपण आता हा मसाला बारीक करून घेऊया. इथे आपण जिरे आणि धने भाजून घेतलेत, हे घालून घेऊया. आता शेंगदाणे आणि खोबरे घालूया ह्यामध्ये. आपण खोबरे आणि शेंगदाणे घालून घेतले, ह्यामध्ये घालूया लसूण, मिरच्या घालून घेऊया. तुम्हाला जितकं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त प्रमाणात. भरपूर अशी कोथिंबीर आणि हे आपण आता चांगलं भरडं भरडं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमधून. वांगे अधूनमधून चांगले हलवून घ्यायची.
वांग्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया, कारण की आपण मसाला वांग्यामध्ये भरणार नाही, त्यामुळे हे व्यवस्थित तेलामध्ये मीठ घातल्यानंतर हे सगळीकडं मीठ जाईल. आपण असा मसाला करून घेतलाय व्यवस्थित भरडा भरडा. आता ह्यामध्ये घालूया आपण पहिल्यांदा मीठ, हळद आणि थोडंसं तेल आणि हा सगळं मिक्स करून घ्यायचं मसाला सगळा. आपण करतोय खारं वांगं. आपण 2 ते 3 मिनिटं झाले वांग्याला आणि आता हे वांगं आपण वाटीत काढून घेऊया. वांगी घेतलेत काढून आणि आता ह्या तेलामध्ये हा मसाला घालून घ्यायचा. मसाला भाजून घ्यायचा पहिल्यांदा. त्याच तेलामध्ये मी हा मसाला घातलाय. आपण अगोदर सगळे खोबरं, शेंगदाणे काय असेल ती मसाले आपण वाळले पण भाजून घेतले ते वाळले, त्यामुळे कच्चा वास येत नाही यामध्ये. तेलामध्ये चांगलं थोडं थोडा वेळ भाजून घ्यायचं, कारण मिरची आहे यामध्ये. मसाला भाजून घेतलाय आपण आणि यामध्ये घालूया आता वांगी ही. यामध्ये वांगी आपण परतून घेतलेत आणि यामध्ये घालूया पाणी. जितकं तुम्हाला पातळ पाहिजे तेवढं पाणी घालू शकता आणि घट्ट पाहिजे तेवढं घट्टसर राखू शकता. असा मला घट्टच पाहिजे, त्यामुळे मी थोडंसंच पाणी घालत आहे यामध्ये. ह्यावर आता झाकून घेऊया आणि चांगलं शिजवून घेऊया 10 मिनटं. आपण झाकण लावून 10 मिनटं झाले आणि आपण उघडून बघूया आपलं वांगं शिजले का हे. बघू शकताय कसं दिसायले वांगं, खारं वांगं आपलं घटसरच घेतले मी. वांगं शिजले का बघा, बघा वांगं व्यवस्थित शिजले बघा, कट झाले व्यवस्थित. चला तर तुम्हाला मी प्लेटमध्ये काढून दाखवते. अगदी साधी सिंपल घरातल्या वस्तूपासून तयार होणारं खारं वांगं तयार झाले. प्लेटमध्ये काढले आणि हे कोथिंबीर आपल्या महाराष्ट्रीयन रेसिपी किती पण खावा, रोज खाल्ले तर सुद्धा कंटाळा येणार नाही, एकच वस्तू अशा असतात आपल्या. बघा तर खारं वांगं तयार झाले. साधी सिंपल रेसिपी तुम्हाला बघायला आवडत असते तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. नवीन नवीन रेसिपी बघायला तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. बघा तर धन्यवाद.